जीवनामध्ये आपल्या उद्देशापर्यंत न पोहोचणे ही शोकांतिका नाही, तर जीवनामध्ये लक्षच नसणे ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे तुम्ही एखादं टार्गेट निर्धारित केलं की मला इथे जायचंय, मला इथे पोहोचायचंय, तुम्ही नाही पोहोचू शकला, it's okay, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही मेहनत तर केली, तुम्ही तुमचे एफर्ट्स तर दिले, तुम्ही काहीतरी तर केलं पोहोचण्याकरता, ते मिळवण्याकरता. लक्ष आहे मागच्या हा व्ही I P. तर सगळ्यात महत्वाचं की तुम्ही एफर्ट्स तर टाकले, काहीतरी मेहनत तर केली, पण जर का ते नाही मिळालं तर काही हरकत नाही, कारण रस्ता, जर्नी पण खूप काही शिकवत असते. ते अचीव्ह करत असताना आपण जे काही करतोय ते पण आपल्याला खूप काही शिकवत असतं. नाही टार्गेट मिळालं, it's okay, target पर्यंत नाही पोहोचू शकलो काही हरकत नाही, पण जीवनात टार्गेटच नाही, मोठं गडबड आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं लक्ष आहे ना, म्हणून लक्षावरती लक्ष ठेवा.